काय वातावरण चांगलं आहे बी जे पीसाठी.
बी जे पीसाठी.
हलगरामध्ये असले तरी काँग्रेसचे उमेदवार अ, बरोबर नाहीत.
बरोबर नाही तर.
त्याच्यामुळं बी जे पीचेच उमेदवार निवडून येतील.
गावामधून कुणाला बहुमत पडेल जास्त?
बी जे पीलाच पडणार आहे.
बी जे पीला.
हम्म.
जास्तीच्या परीनं प्रचार चालू आहे, लोकांपर्यंत चालले आहेत दोन्ही उमेदवार.
काय विकासाच्या मुद्द्यावर बोलत आहेत काय योजनेच्या मुद्द्यावर बोलत आहेत?
विकासाच्या मुद्द्यावरच बोलून लोकांपर्यंत जात आहेत.
फक्त कमळ कमळ कमळ.
कमळच का?
कमळ.
विकास काय झालाय?
विकास भरपूर विकास झाले. काय झाले सांगू तुम्हाला, आता रोडचे कामं झालेत, नाल्या झाल्या, शाळा झाल्या, लाडकी बहीणला चारशे कॅन्डिडेट उमेदवार आहेत लाडकी बहिणीचे.
गेल्या विधानसभेला हलगरा हा बी जे पीसाठी मायनस ठरला, कारण काय?
त्याचे कारणं अनंत आहेत साहेब. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की गेल्या <clears throat> विधानसभेमध्ये जे आपल्या लातूर जिल्ह्याचे जे काँग्रेसचे खासदार होते त्याने एक असा या गावामध्ये एक बाऊ टाकला की एक खोटं पत्र दिलं आणि तुमच्या गावातल्या प्रत्येक पानंद रस्त्याला मंजुरी मिळालेली आहे आणि पानंद रस्ते विधानसभा झाल्या झाल्या आम्ही काम करू असं त्याने एक लोकापुढे एक आमिष दाखवलं. आणि सर्वसाधारण माणूस हे आपल्या कामाच्या अनुषंगानं की बाबा एवढी वार मग आपण देऊन बघू म्हणून ह्या उद्देशानं हे काँग्रेसला मतदान पडलं. पण आज जवळपास एक वर्ष होऊ लागलं आहे तरी पण कुठं कुठल्याच पानंद रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली नाही.
गेल्या विधानसभेला हलगरा हा बी जे पीसाठी मायनस ठरला, कारण काय?
त्याचे कारणं अनंत आहेत साहेब. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की गेल्या <clears throat> विधानसभेमध्ये जे आपल्या लातूर जिल्ह्याचे जे काँग्रेसचे खासदार होते त्याने एक असा या गावामध्ये एक बाऊ टाकला की एक खोटं पत्र दिलं आणि तुमच्या गावातल्या प्रत्येक पानंद रस्त्याला मंजुरी मिळालेली आहे आणि पानंद रस्ते विधानसभा झाल्या झाल्या आम्ही काम करू असं त्याने एक लोकापुढे एक आमिष दाखवलं. आणि सर्वसाधारण माणूस हे आपल्या कामाच्या अनुषंगानं की बाबा एवढी वार मग आपण देऊन बघू म्हणून ह्या उद्देशानं हे काँग्रेसला मतदान पडलं. पण आज जवळपास एक वर्ष होऊ लागलं आहे तरी पण कुठं कुठल्याच पानंद रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली नाही. मग असा लोकांच्या <clears throat> मनामध्ये असा एक प्रश्न निर्माण झाला की बाबा आपल्या म मताच्या अनुषंगानं व आपलं आपणाला आपल्या डोळ्यामध्ये धुळपेक करून आपणाला आमिष दाखवून आपलं मतदानाची लुटमार करून घेतले म्हणून लोकांच्या <clears throat> मनामध्ये एक आता असा प्रश्न निर्माण झाला आहे की या येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगानं जिल्हा परिषदमध्ये भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार पाठवून द्यायचा आणि पंचायत समितीला पण भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार पाठवून द्यायचा. त्याच्या मागचे कारणं अनंत आहेत. जिल्हा परिषदमध्ये जर आमचा ठाम एक जर माणूस गेला तर त्या ठिकाणी जिल्हा परिषद अंतर्गत जे हे पानंद रस्ते येतात किंवा गावच्या विकासा म्हणा, आरोग्य केंद्र म्हणा, शाळा म्हणा आणि काही अंगणवाडी म्हणा, बालसेविका म्हणा आणि काही अनंत प्रश्न जे आहेत त्या प्रश्नाला कुठंतरी आपणाला उजाळा मिळेल या अनुषंगानं लोक विचार करत आहेत आणि शंभर टक्के यावेळेस भारतीय जनता पार्टीचे दोन्हीच्या दोन्ही हलगरा गणातले आणि हलगरा जिल्हा परिषदमधून निवडून येतील असं आम्हाला सर्वसाधारण लोकांना वाटतं आहे.
नमस्कार भाई, आपलं नाव काय?
रिया सौदागर.
काय म्हणते सध्या वातावरण आपल्या गावामध्ये हलगरामध्ये?
फक्त कमळ कमळ कमळ.
कमळच का?
कमळ.
विकास काय झालाय?
विकास भरपूर विकास झाले. काय झाले सांगू तुम्हाला. आता रोडचे कामं झालेत, नाल्या झाल्या, शाळा झाल्या, लाडकी बहीणला चारशे कॅन्डिडेट उमेदवार आहेत लाडकी बहिणीचे.
लाडकी बहीणचे. आता असं झालं की गेल्या गेल्या महिन्यामध्ये अं, बऱ्याच लाडक्या बहिणीचे फॉर्म वगळण्यात आलेत. मग तुमच्या गावातले फॉर्म वगळले त्याला कसं बघताय?
आमच्याकडे वगळलेले नाहीत आमच्याकडे.
नाहीत का? मग अं, आता आपल्या गावामध्ये हं, मुस्लिम समाज हा सर्वात जा जास्त आहे. गेल्या विधानसभेला मुस्लिम समाज अं, जवळपास चाळीस ते पन्नास टक्के अं, म, काँग्रेसला प्लस राहिलेला आहे. बाकी समाज आहे त्याच्यामध्ये. मग तुमच्या यावेळेस समाज क कुण्या पद्धतीनं कुणाला मतदान जास्त करेल, तुम्हाला काय वाटतंय?
आता मुस्लिम समाजाला भरपूर, आता मुस्लिम आणि इतर समाजाबरोबर मुस्लिम समाजाला बी घरकुल आहेत, लाडकी बहीणचे पैसे आहेत, ते याचे पैसे आहेत आणि पी एम किसानचे पैसे आहेत. आता मुस्लिम स हा भेदभाव नाही कोणता, तर मुस्लिम समाजाने मतदान करावं.
आता तुम्ही जसं म- तुम तुम्ही जसं म्हणताय लाडकी बहीण, लाडकी बहीण दिली आणि सोनं दीड लाखाला नेलं असं म्हणतात, काय मग ह्यावर?
ते एक जागतिक प्रश्न आहे साहेब ते, आणि ते सोन्याचा आणि लाडक्या बहिणीचा काही विशेष प्रश्न नाही, संबंध येत.
आणि ह्यामध्ये तुमच्या गावामध्ये तुमच्या गावची दोन आहेत, मंगेश चव्हाण अ, प पंचायत समितीला आहेत आणि रमेश मदरसे हे काँग्रेसकडून जिल्हा परिषद सदस्य आहेत. मग तुमच्या गावातून कुणाला बहुमत पडेल असं वाटतंय का? तानाजी बिराजला ज्यांना जिल्हा परिषदला बहुमत पडेल का मग रमेश मदरसेला बहुमत पडेल?
मला वाटतं तानाजी बिराजदार आणि मंगेशला पडेल. का तर त्याचं एक कारण आहे, सांगू का?
हां.
भविष्यात मार्चमध्ये आता समजा आता संभाजीराव पाटलाला मार्चमध्ये मंत्री, कॅबिनेट मंत्रीचा पद मिळणार आहे, तर प्रदेशामध्ये विचारणार ना तुमच्या तालुक्यामध्ये किती तुम्ही जिल्हा परिषद सदस्य आणले, पलीकडं अभिमन्यू पवारसुद्धा आहे, त्यांना पण विचारणार.
हम्म. हम्म.
तर जास्तीत जास्त संभाजीराव पाटलाला निवडून दिलं तर हात बळकट केलं तर त्यांना पद मिळेल, आपल्याला विकासाची गंगा भरपूर वाहील, घरापर्यंत येईल.
आणि येणाऱ्या काळामध्ये गावातून आता बघतोय आपण जसं जी विकास झालेला आहे यावर अजून विकास होईल का?
जर समजा आता दिल्ली सरकार भाजप, केंद्रात राज्यात सरकार भाजप, जर जिल्हा परिषद भाजपची आली तर भरपूर विकास होईल.
नमस्कार, मग आपलं नाव?
न माझं नाव लक्ष्मण दौलतराव शेळके.
काय म्हणते सध्या प्रचाराचं, जास्त्यांचा जास्तीच्या परीनं प्रचार चालू आहे,
जास्तीच्या परीनं प्रचार चालू आहे, लोकांपर्यंत चालले आहेत दोन्ही उमेदवार.
काय विकासाच्या मुद्द्यावर बोलत आहेत का योजनेच्या मुद्द्यावर बोलत आहेत?
विकासाच्या मुद्द्यावरच बोलून लोकांपर्यंत जात आहेत.
विकास म्हणजे काय विकास मग ह्याच्यामध्ये काय करणार आहे?
विकास म्हणजे ग्रामीण भागामध्ये का लागतं आहे लोकाला पाणी, लाईट, रस्ता, ह्याच विकासाच्या गोष्टीचा.
नेमकं पंचायत समिती सदस्य कामं काय काय करतो?
पंचायत समिती स- लेवलला जे काही काम आहे गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी जे शिलाई मशीन म्हणा आणि काही म्हणा बारीक सारीक जे योजना आहेत सगळ्या योजना आता सध्या जिल्हा परिषद अंतर्गतच चालू आहेत. पंचायत समिती लेवलला तर जवळपास काहीच नाहीत.
नाही.
हां.
आणि जिल्हा परिषदच्या सदस्याकडून अं, म्हणलं जातं आहे की हे मिनी विधानसभा, जिल्हा परिषद सदस्याचे जे इलेक्शन असतं त्याला मिनी विधानसभा असं म्हणलं जातं आहे.
हां,
आणि मिनी विधानसभेच्या म्हणल्यानंतर आता हा कमीत कमी मिनी विधानसभा म्हणल्यानंतर मिनी आमदार झाला.
बिलकुल बरोबर आहे. मी आमदार.
मग आता हे सदस्य आहे जिल्हा परिषद सदस्य, काय काय कामं करायला पाहिजे आणि त्याने काय काय आश्वासन दिलेत, काय आश्वासन दिलेत का नाहीत?
आश्वासन वगैरे आतापर्यंत कोण दिलेलं नाही, पण दोन्ही पक्षाचे जे उमेदवार आहेत, भारतीय जनता पार्टीचे म्हणा किंवा काँग्रेसचे म्हणा, दोन्ही दोघी दोघांचे विजन असं आहे किंवा विकासावरच चालू आहे.
हां.
आणि दुसरी गोष्ट, ग्रामीण भागातल्या लोकांना आरोग्य, शाळा, रस्ते, लाईट, पाणी, ग्रामीण भागातल्या जनतेला जे सतवणारा प्रश्न आहे सध्याचा पानंद रस्त्याचा, ते पानंद रस्त्यासाठी आता भाजपचे उमेदवार तानाजी बिराजदार आश्वासन देत आहेत. मी म मला निवडून दिल्याच्यानंतर मी पूर्ण ज्या ज्या लोकांचे प्रस्ताव येतील त्या लोकांचे प्रस्ताव मार्गी लावून त्यांना शेतरस्त्यासाठी आपण रस्ता करून देऊ असं आश्वासन देत आहेत.
नाही, ह्याच्या अगोदर भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य होता, त्यावेळेस काय विकास झालायच का फक्त?
होते. भरपूर भरपूर विकास झाला आहे, भरपूर विकास.
काय काय उदाहरण?
शाळा शाळेचा विकास झाला, शाळेमध्ये कायापालट झाला आहे, सरकारी दवाखान्यामध्ये बऱ्याचशा सुविधा झाल्या आता, ग्रा आपलं दलित वस्तीमध्ये बऱ्याचशा सुधारणा झाल्या आता, आंबेडकर म पुतळ्याच्या चौबाजूनं त्यांचं सुशोभीकरण झालं आहे.
मग बदल पाहिजे का तेच पाहिजे ते रिटर्न तुम्हाला?
आता कसं आहे, बदल हे सर्वसाधारण जनतेच्या मनामध्ये एकच आहे. वरी नरेंद्र आहेत, <clears throat> खाली देवेंद्र आहेत, तालुक्यामध्ये आमदार संभाजी पाटील आहेत, म्हणून गाव लेवलला सुद्धा ते असलं तरच मग गावचा विकास होण्यासाठी मदत होते. इतरत्र जर विकासाचा जर विचार केला तर त्यामध्ये म्हणजे गावचा विकास बी होत नाही आणि जे काही शासनाच्या अनुषंगातून जे काही निधी येते ते निधी येण्यासाठी सरळ मार्ग न मिळता त्याला थोडं अडथळे निर्माण होतात. म्हणून लोकांचा एक जन जनतेचा कौल आहे की होईल तेवढं जे वरी सरकार आहे त्याच पद्धतीनं गाव लेवलला बी सर्व म्हणजे उमेदवार म्हणजे विजयी जर केलं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला तर गावचा विकास होईल, असे सर्वसाधारण माणसाच्या मनामध्ये एक भावना आहेत.
काय म्हणतं सध्या गावात जिल्हा परिषद पंचायत समिती
काय वातावरण चांगलं आहे बी जे पीसाठी.
बी जे पीसाठी? काँग्रेससाठी तर काँग्रेसचेच उमेदवार तुमच्याच गावातले आहेत हलगरामधील,
हलगरामध्ये असले तरी काँग्रेसचे उमेदवार अ, बरोबर नाहीत,
बरोबर नाही तर?
त्याच्यामुळं बी जे पीचेच उमेदवार निवडून येतील.
गावामधून कोणाला बहुमत पडेल जास्त?
बी जे पीलाच पडणार आहे.
बी जे पीला.
हम्म.
आता तुम्ही दोन गावामध्ये बघताय, हलगरा राजेवाडी हे गाव आता असं हलगरापट्टी हे अटॅच असल्याने झाले आता पूर्ण गाव मोठं झाल्यामुळं. आता हे तिकडल्या साईडला तर तुम्ही प्रामुख्याने जास्त राहता, तिकडं क तिकडं कसं वातावरण आहे?
तिकडे बी जे पीचंच वातावरण आहे तिकडे.
बी जे पीचं. आता याच्या अगोदर तुमचे आता जे जिल्हा परिषदचे सदस्य आहेत तानाजी बिरादर जसं म्हणताय तुम्ही, हे सदस्य पहिलं कधी बघितलेत का तुम्हाला?
पहिलं वीस वीस पंचवीस वर्षापासून संबंधित माझे त्यांचे.
म्हणजे हे लोकांमध्ये फिरत राहणारे उमेदवार आहेत असं म्हणता तुम्ही. आता येणाऱ्या काळामध्ये निवडून आल्यानंतर खरंच विकास करतील का?
करतील करतील, शंभर टक्के करतील, खात्री आम्हाला.
आता तुमच्या गावामधून बहुमत कोणाला जास्त पडणार आहे?
बी जे पीलाच.
निवडून निवडून पण ते निवडून कोण येईल?
तानाजी तानाजी बिराजदार. हो, तानाजी बिराजदारच निवडून येतील.